दोस्तों, ये मेडिकल है वार्ड नंबर 14-15 के बीच में. चलो, हम इनकी भी जानना चाहते हैं कि इनकी राय क्या है. क्या लगता है आपको कि अगला चालीसगांव का आमदार कौन बन सकता है या किसे बनना चाहिए?
जो काम करेगा या जिसने काम किया वही बनेगा.
क्या लगता है आपको, कौन काम कर सकता है?
अब ये तो आगे आने वाला वक्त तो बताएगा ना कौन काम
नहीं, आपका मत क्या कहता है, आपका दिल क्या बोलता है?
ये तो अभी ये तो आगे की बात है, आगे सब समझ में आएगा. अभी तो कुछ नहीं बोल सकते इस ताल्लुक से.
भला ऐसा जैसे कि ऐसा कौन सा अभी आमदार गुजरा है चालीसगांव से जिसका काम आपको सबसे ज्यादा पसंद आया?
काम तो सभी ने किया है थोड़ा बहुत, जिसने कुछ ने कम किया है, किसने ज्यादा किया है, उस ताल्लुक से अपन तो दिख रहा है लोगों को किसने ज्यादा काम किया है या किसका काम ज्यादा हुआ है.
क्या दिख रहा है लोगों को?
दिख रहा है ना, काम तो नजर आ रहा है, सबको नजर आता है ना काम.
भला अपनी ख्वाहिश, अगर कोई आमदार आता है, जो भी आपके मन में जो भी, तो उससे आप क्या उम्मीद रखते हैं कि क्या काम करना चाहिए?
करना, सामाजिक काम करना उसने, बाकी सारे मुद्दे जो है जात पात के, इसके उसके, वो सब एक तरफ रखना.
अपना नाम?
अमजद कुरैशी.
बनू शकता?
माझा अंदाज मंगेश चव्हाण.
असं आपल्याला का बरं वाटतं का मंगेश चव्हाण येऊ शकतो बा असं?
कामं चांगले केले.
कामं चांगले आहे.
हो.
तसे काय आता आपलं कारण म्हणजे?
कारण म्हणजे कुठलंही कुणालाही काही अडी अडचण वगैरे सगळ्या गोष्टी मंगेश चव्हाण माझ्या हिशोबाने होऊ शकतो.
मंगेश चव्हाण परफेक्ट. ओके, काय नाव आपला?
मंगेश आहिरे.
हो, म्हणून मंगेश आहे म्हणजे. हा, धन्यवाद आपला. काय म्हणायचं आपल्याला दादाचे प्रती?
गेल्या 5 वर्षापासून मंगेशदादांच्या या तालुक्यात, मंगेशदादा म्हणजे विकास, या तालुक्यात त्यांनी केलेली कामं हे शहर बदलायला लागलेलं आहे. नुकतंच प्रशासकीय इमारत झालेली आहे, दयानंद जवळील एक मोठा पूल झालेला आहे, महाराणा प्रताप चौक झालेला आहे, असे अनेक चौक सुशोभित झालेले आहेत. त्याचप्रमाणे नवीन कृषी भवनाची इमारतीचं काम चालू आहे, नाट्यगृहाचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे आता नवीनच 14 एकरमध्ये RTO भवनाचं काम सुरू होत आहे. असे अनेक कामं या तालुक्यात विकासाचं जवळजवळ म्हणजे झंझावातच सुरू आहे. म्हणून मंगेशदादांना यावर्षी पुन्हा एकदा विधानसभेत पाठवण्यासाठी सर्व चाळीसगाव तालुका सज्ज झालेला आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
राजेंद्र पगार, चाळीसगाव.
दोस्तों, और भी लोग यहाँ पे शामिल है, चलो इनसे भी जानने की कोशिश करते हैं. काय सांगता आपण मंगेश दादा चव्हाण यांच्या प्रती?
चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक प्रतिनिधी होऊन गेले. ज्या कोणी प्रतिनिधींनी आतापर्यंत विकास केला नाही, ते मंगेशदादांनी एवढ्या 3 वर्षामध्ये केला.
आज आपण बघायला गेलो तर चाळीसगावची परिस्थिती काय होती?
सांगा.
आज दादांना 3 वर्षाचा कालखंड मिळाला. त्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये दादांनी जे जे जिल्हा लेवलला जे जे काही शासकीय ऑफिस असतात त्या सर्व शासकीय ऑफिसांना दादांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शासन दरबारी पाठपुरावठा करून प्रस्ताव सादर करून दादांनी त्या ऑफिसांना मंजुरी आणलेली आहे. आज चाळीसगाव शहराचं नाव देखील महाराष्ट्र राज्यामध्ये MH 52 या ओळखीने एक प्रसिद्ध झालेले आहे. आज बघितलं तर एक भूमिपुत्रांना लवकरच न्याय मिळेल. चाळीसगावची जी वाटचाल आहे नक्कीच चाळीसगावचं याच्या भवितव्य चांगलं घडेल आणि येणाऱ्या विधानसभेला दादांचा भरघोस मतांनी विजय होईल आणि आमचं सरकार आल्यानंतर नक्कीच दादा मंत्री होतील आणि चाळीसगावचं नक्कीच राज्यभरामध्ये चांगल्या पद्धतीने नाव नामोल्लेख होईल.
काही लोक म्हणतात का दादा कधी आले तर चाळीसगाव जिल्हा बनू शकतो, याच्याप्रती काय म्हणणार आहात?
हा जो विषय आहे हा सर्व शासनाचा विषय आहे. ज्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा निर्मितीचा प्रश्न येईल त्यावेळेस नक्कीच आपला चाळीसगाव तालुका जिल्हा झालेला असेल आणि जिल्हा होण्यासाठी जे काही गोष्टी असतात, जे काही कुठलं शासकीय ऑफिस असेल किंवा सगळ्या म्हणजे आपण म्हणतो की त्या गोष्टी तो सर्वे म्हणजे सर्वे झाला तर चाळीसगाव नक्की पात्र ठरेल जिल्ह्यासाठी.
म्हणजे दादा आले तर सर्वे होईल तर चाळीसगाव जिल्हा बनू शकतो.
100% म्हणू शकतो. शेवटी हा शासन निर्णय, शासनाने ज्यावेळेस जिल्हा निर्मितीचा प्रश्न हे होईल त्यात नक्की चाळीसगाव शहर हे जिल्हा झालेला असेल आणि आपले जिल्ह्यात होण्याच्या आधीच आपल्या शहराची त्या पद्धतीने वाटचाल चालली.
काय बरोबर. काय नाव आपलं?
हर्षल शिरोडे. चाळीसगाव.